तू गलत भी है, तू कातिल भी है, तू गलत भी है, तू कातिल भी है, वाल्मिक की हर गुनाह में तू शामिल भी है. तू गलत भी है, तू कातिल भी है, वाल्मिक की हर गुनाह में तू शामिल भी है. आज तो तुझे मिल रही है क्लीन चिट, आज तो तुझे मिल रही है क्लीन चिट. किस्मत वाला है तू, आज ये सरकार तेरी है. किस्मत वाला है तू, आज ये सरकार तेरी है. सब्र कर मेरे दोस्त, कल बारी हमारी है.
अत्यंत प्याद आणि आका असे शब्द बीड जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये आपण सातत्याने ऐकत आहोत आणि बीड जिल्ह्यामध्ये आका नाव अत्यंत चर्चेत होतं आणि आज त्याच आकाचा खुलासा जो आहे तो पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शिवराज बांगर यांनी केलेला आहे. कशा पद्धतीने आका आणि प्याद जे आहे ते जिल्ह्यामध्ये काम करीत असल्याचा धक्कादायक खुलासे जे आहेत ते शिवराज बांगर यांनी केले आहेत. मला सांगा, तुम्हाला देखील आका आणि प्यादाचा फटका बसलेला आहे, कशा पद्धतीचं तुम्हाला फटका बसला आणि कशा पद्धतीचा त्रास हे प्यादा आणि आकाच्या जोडी देत असते?
हे फटका नाही हो, फटके बसलेत. एक फटका असं सहन केलं असतं, आयुष्यातून उठवण्यापर्यंत हे लोक गेले. हे माझ्यावरती अनेक गुन्हे दाखल केले खोटे, आर्थिक पिळवणूक केली आहे. माझ्या व्यवसायावरती या लोकांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने गुंड पाठवणं, हॉटेलवरती तोडफोड करणं, लोकांना मारहाण करणं, जे इन्स्टिट्यूट माझी पत्नी चालवते त्या ठिकाणी गुंड पाठवणं, त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने मुली पाठवणं, आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करणं, या सगळ्या ज्या ज्या त्यांना करणं शक्य आहे पोलीस प्रशासन आणि गुंड वापरून, त्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत करून घेतल्यात. म्हणजे अगदी माझा खुनाची सुपारी देण्यापर्यंत प्रकरण येऊन गेलं. माझ्या खुनाची सुपारी अनेकांना दिली, अनेक लोक येऊन हे गोट्या गीते वगैरे बीडमध्ये येऊन रेकी करून गेले त्या काळामध्ये. आणि सनी आठवले नावाचा आमचा एक मित्र आहे, त्या मित्राला सांगितलं की शिवराज बांगरला मारायचं आहे. सनी काही गुन्हेगार नाही आहे, तो एक युवा कार्यकर्ता आहे, फार चांगला माणूस आहे बीड शहरातला. आणि मग त्या सनीला खोट्या गुन्ह्यामध्ये टाकून, ज्या गुन्ह्यामध्ये तो नव्हताच, तो तिथं उपस्थितच नव्हता, अशा ठिकाणी गुंतून त्याला मकोका लावलेला आहे त्याच्यावरती. तर या पद्धतीनं हे छळलेलं आहे. आणि छळत असताना यांनी कधीही जात, समाज, माती याचा विचार केला नाही. जो आपल्याला आडवा येईल मग तो कुठल्याही जातीचा असेल. आता त्यांनी काल माझी जात बदनाम केली असं म्हटलं म्हणून मी माझ्या त्यांच्याच जातीतले घेऊन आलो, आमच्या जातीतले. ते जर म्हणले असते की आपला जिल्हाच सगळा बदनाम झाला आहे, तर मग जिल्ह्यातले सगळेच आणले असते जे त्यांचे पीडित आहेत, जे त्यांना ज्यांना ज्यांना त्यांनी उद्ध्वस्त केलं, ज्यांना त्रास दिला. तर मग ते समाजाचं वगैरे त्यांनी जे काल बोलले ना की माझा समाज बदनाम झाला, साहेब समाज बिमाज बदनाम नसतो, तुम्ही बदनाम आहेत. आणि तुमच्यामुळं, तुमच्या 5% त्या लाभार्थ्यामुळं आणि तुमच्या त्या व्हॉट्सअप फेसबुकच्या गँगमुळं आज समाज आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे. माझा समाज तो नाही आहे. माझा समाज हा भगवान बाबाची परंपरा सांगणारा समाज आहे. माझा स्वर्गीय शंकरराव राखांची परंपरा आहे, स्वर्गीय ढाकणे साहेबांची परंपरा आहे, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची आहे. खेळामध्ये संजय बांगर यांची परंपरा आहे. प्रशासनामध्ये मनसकराव पवार असतील, तात्याराव लहानेसारखे पद्मश्री माझ्या समाजाचे आहेत. माझा समाज एवढा म्हणजे असा गुन्हेगाराला समर्थन करणारा किंवा गुन्हेगाराचे पुढे पुढे करणार नाही. तुम्ही आणि तुमचे 5% लोक, मी एवढीच तुमचे जे काय आहे ते, आणि ते तुम्ही सगळं समाज समजू नका. आम्ही सुद्धा त्याच जातीत नाही तो, त्याच समाजात नाही तो. जात बदनाम नाही झाली तुमच्यामुळे, जात आरोपीच्या पिंजऱ्यात उभा राहिली आहे. आणि आज जे पाहिलं जातं समाजाकडे तुच्छतेच्या नजरेनं, याला कारणीभूत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे दोनच व्यक्ती आहेत.
बांगर सर, अत्यंत धक्कादायक खुलासे तुम्ही आज पत्रकार परिषदेमध्ये केले. खुनांचा पाढा जो आहे तो तुम्ही वाचून दाखवला. वाल्मिक कराड कशा पद्धतीने आणि कशामुळे हे सगळे खून जो आहे तो करायचा, काय नेमकं त्याचा हेतू या मागे असायचा?
त्याचा हेतू हा अत्यंत म्हणजे वाल्मिक कराड हा मला वाटतं की त्याची सायकोलॉजिकल टेस्ट करावी, पॉलिग्राफी सायकोलॉजिकल टेस्ट, तो काही मनोरुग्ण वगैरे आहे का काय? कारण एखादा माणूस तो साधा आडवा जरी गेला तर याला मारून टाकलं पाहिजे, याला संपवलं पाहिजे, बघा रे याचं काय चालू आहे, बघा रे त्याचं काय चालू आहे, या भूमिकेतला तो माणूस आहे. म्हणजे स्वर्गीय महादेव मुंडेसारखा अत्यंत सज्जन माणूस, जो कुणाच्याही राजकारणामध्ये नाही, कुणाच्या व्यवहारात नाही, कुणाच्या भानगडीत नाही, एक छोट्या जमिनीच्या तुकड्यासाठी त्याला अत्यंत क्रूरपणे मारलं. पण नुसतं मारलं नाही तर मारल्यानंतर त्याचा एक मासाचा तुकडा गळ्याचा तो घेऊन फिरत होता केशात, की आमच्या आडवं गेल्यानंतर आम्ही काय करतो. आणि मग आता महादेव मुंडे मारलेत ना, तर मग त्याच्यामध्ये आता आपल्याला कोण आडवं येणार आहे? तर मग राजकारणामध्ये बबन गीते, राजाभाऊ फड हे उद्या आम्हाला त्रासदायक ठरतात. मग या खुनामध्ये बबन गीते आणि राजाभाऊ फड गुंतवायचे. हे 6 महिन्यापूर्वी राजाभाऊ फडांनी बोललेले, मलाही अनेकांनी सांगितलं. मग त्याच्यामध्ये सतीश फड यांचे मी आभार मानणार आहे, त्यांचे धन्यवाद मानणार आहे, ज्ञानेश्वर ताईच्या भावाचे. त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी खोटं नाव कुणाचंही घेणार नाही, मी कुणाचं आयुष्य उद्ध्वस्त करणार नाही. आणि मग त्याच्यामुळे ही लोकं वाचली. मग पुन्हा विधानसभा जवळ येत आहेत, आता परत ही लोकं आपल्याला आडवी येणार आहेत. मग ज्याचं बबन भाऊ गीतेंशी काहीतरी संपर्क आहे, काहीतरी कॉन्टॅक्ट आहे, असे अनेक कार्यकर्ते बबन भाऊकडून नंतर त्यांच्याकडे प्रवेश केलेले होते. पण बापू आंधळेसारखा वंजारी समाजातला पोरगा, मी पॉईंट आउट करा, जातीतलाच अत्यंत सामान्य कुटुंबातला एक सरपंच होतकरू पोरगा, ज्याचं कुटुंब अत्यंत लहान आहे, आईवडील वृद्ध आहेत, पत्नी भाऊ नाही, फार मोठा गोतावळा नाही, अशा कुटुंबातला लहान कुटुंबातला एक होतकरू पोरगा समाजातला, फक्त आणि फक्त त्याच्यामध्ये बबन गीतेंना गुंतवायचं म्हणून महादेव गीतेच्या दारामध्ये नेऊन त्याला मारून टाकलं. महादेव गीतेलाही गोळ्या घातल्या. त्याच्यामध्ये गोट्या गीतेसारखा सिरियल किलर, त्याच्यासारखा सुपारी किलर, गर्दुला चोर याच्या फिर्यादीवरून बबनभाऊ गीते आणि या सगळ्या लोकांवरती गुन्हे दाखल झाले. ज्यावेळेला स्वर्गीय महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये पोलिसांचं म्हणणं होतं की आम्हाला ठोस असं काही मिळत नाही, आणि मग ठोस मिळत नाही तर बाळा बांगर जे आहेत हे वाल्मिक कराडचे एकेकाळी सहकारी होते, हे बाळा बांगर मीडियासमोर आले आणि मीडियासमोर येऊन त्यांनी सांगितलं की माझ्यासमोर माझ्यासमोर वाल्मिक कराड आणि त्याच्या पोराने महादेव मुंडेंची हत्या घडवून आणली आणि तो मासाचा तुकडा तो घेऊन फिरत होता. मग हे बाळांनी पोलिसाला स्टेटमेंट दिलं, बाळा कोर्टामध्ये 164चा जबाब द्यायला तयार आहेत. बरं, बाळा आत्ताच बोलतायत का? तर नाही. अनेकांनी प्रश्न विचारले की तू आतापर्यंत कुठं होता? बाळा हा वाल्मिक कराडच्या सोबत असताना बाळाने अनेक लोकांना वाचवलं, त्यातला मी एक आहे. बाळाने मला सुद्धा सांगितलं की तुमच्या बाबतीत अशा अशा प्रकारचं षडयंत्र चालू आहे, तुम्ही सावध राहा. अनेक महिला मुलींना माझ्या अंगावरती घातलं, मी काही त्याच्यामध्ये कुठं सापडलो नाही. मग बाळावर त्याच्या लक्षात आलं की बाळा आता आपल्याला विरोध करतोय किंवा बाळा हे करू देत नाही, मग त्यांनी बाळावरच खोटे गुन्हे दाखल करायला चालू केलं. 11-12 महिने बाळा हा फरार होता. आला 2 महिन्यानंतर. हे जे काय आता हे मी जे दप्तर आणलं आहे तुमच्यासमोर, हे जे दप्तर आहे, हे दप्तरसुद्धा मी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलं होतं, ते आणायला वेळ लागतो. आणि आज बाळा बांगर बोलतायत. बाळा बांगरच्या हेतूबद्दल संशय घेण्याचं काही कारण नाही. बाळा बांगर महादेव मुंडेच्या खुनाबद्दल तुम्हाला विचारताय आणि तुम्ही बाळा बांगरचं वैयक्तिक आयुष्याच्या रेकॉर्डिंग पुढे आणताय, म्हणजे आज तुम्ही पराभूत आहेत. हे नथीतले जे वार आहेत ना, हे शेवटच्या टप्प्यात केले जातात.
बांगर सर, मात्र ही गोष्ट खरी आहे का की परळीत जाऊन तुम्ही वाल्मिक कराड यांनाच खंडणी मागितली होती म्हणून?
मला कधी कधी आनंद होतो की कागदावर मी एकमेव असा व्यक्ती आहे की वाल्मिक कराड मला भीतो. लोकांनाही वाटतं नरोवा कुंजरवा राहू द्या, पण वाल्मिक कराडकडून खंडणी घेणं हा काही प्रकार नाही. ते मी आता जे पत्रकार परिषदेत सांगितलं की ते एका व्यवहाराचे पैसे होते आणि ते पैसे मी परत आणायला गेलो, त्यातली काही मला 8-10 लाख रुपये दिले 2020-21ला, तो व्हिडिओ काढून घेतला आणि मग तो व्हिडिओ आता 24मध्ये माझ्या विरोधात वापरला. माझं जाहीर आव्हान आहे की ते व्हिडिओची सत्यता तपासा, 2024चा तुम्ही व्हिडिओ आणा, मी स्वतः कोर्टासमोर जाऊन सांगतो हो मी खंडणी घेतली म्हणून. पण बरं वाटतं की तो म्हणतो मी निदान शिवराज बांगरला जीवाला भेटतो, मलाही बरं वाटतं. चला,
बरं, दाढीचं तुमच्या फारच चर्चा आहे, बबन गीते असतील, तुमची दाढी असेल, या सगळ्या संदर्भामध्ये अनेक वेळा असं सांगितलं जातं की तुम्ही दाढी राखल्यामुळं कुठं ना कुठं वाल्मिक कराड आणि तुमची दुश्मनी जी आहे ती वाढली.
याला तर दाढी वाढल्यावर जर दुश्मन्या होत असतील तर कपडे घातल्यावरही दुश्मन्या करा म्हणून. आता आमची दाढी ना आमचे केस आम्ही ठरवू ना वाढायचे का कापायचे का काय करायचं ते. तू कशाला टेन्शन घेतो बाबा आमच्या दाढीचं ना आमच्या केसाचं? वाटतं मी अनेक वेळेला काय की आता मी जवळपास 8-9 महिने त्या एक्स्टॉर्शनच्या केसमध्ये फरार होतो आणि हे फार मला म्हणजे वाल्मिकची इच्छा होती की शिवराज बांगर धरून आणायचा, त्याला मारायचा. मी अनेक अन्याय करायचे माझ्यावरती पोलिसांच्या मार्फत. आणि मग मी एका सेफ ठिकाणी मी गेलो होतो. ते एक 6-7 महिने माझा समाजाशी कोणाशीही संपर्क नव्हता आणि मग ते दाढी कटिंग वाढून गेली तशीच. जेव्हा मी परत आलो, मला माननीय उच्च न्यायालयाने जामीन दिलं, परत आलो, तसंच राहिलं. आणि राहिल्यानंतर मग माझी परिस्थिती एवढी बिकट झाली होती की मला दाढी कटिंग करायलाच पैसे नव्हते, मग राहून गेलं ते.
बांगर सर, शेवटचा प्रश्न, वाल्मिक कराड आता जेलमध्ये आहे आणि जेलमध्ये असताना देखील त्यांच्याकडे फोन येत आहेत, सगळ्यांचे संपर्क साधत आहेत, असे आरोप विरोधी पक्षनेते एकनाथ अंबादास दानवे यांच्यामार्फत करण्यात आले. हे सगळं शक्य आहे जेलमधून किंवा अनेक बी कराड गँगचे नेटवर्क जे आहे ते चालू आहे?
जेलमध्ये सगळं काही शक्य आहे. मी 7 महिने 13 दिवस मी ही जेल भोगलेला माणूस आहे. तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही काही करू शकता. वाल्मिक कराड फोनचा वापर करतोय. काल परवा एक फोन सापडला. आम्ही वारंवार मागणी केली की वाल्मिक कराडला गडचिरोलीच्या जेलमध्ये टाकावं. नाशिक, औरंगाबाद, मुंबई, पुणे नाही, गडचिरोली. त्याचं सिंडिकेट तिथून चालू आहे अजूनही. अजूनही लोक, काल परवा एक व्हिडिओ आला की आदरणीय सुरेश अण्णा धस, आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब, बाळा बांगर अत्यंत खालच्या भाषेमध्ये त्यांच्या आई बहिणीवरती शिवीगाळ केली गेली आणि मला वाटतं त्या पोरावर अजून काही कारवाई झालेली नाही आहे. मग पोलीस अजूनही त्या सिंडिकेटच्या दबावाखाली आहेत का? आज का कारवाई होत नाही? का त्याला पकडलं जात नाही? इथे एखादे म्हणजे फेसबुकला पोस्ट केली तर तुम्ही उचलून नेऊन गुन्हे दाखल करताय आणि एखादा दोन दोन आमदारला जिवे मारायच्या धमक्या देतोय आणि तरी तुम्ही त्याच्यावरती कारवाई करत नाही. हे वाल्मिकचं सिंडिकेट चालू आहे. तो या घटनेमध्ये सुद्धा आम्हाला एक भीती आहे की आता आम्ही बोलतोय, उद्या आमची कोणाची हत्या होऊ शकते, आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल होऊ शकतात, काही आमचे चुकीचे. आता जसे काल बाळा बांगर यांची एक रेकॉर्डिंग आणली, बाबा तुझ्याकडे फार कमी रेकॉर्डिंग आहेत, आमच्याकडे एवढं सगळं दप्तर आहे, परेशान होशील. आम्ही विचारतोय काय, महादेव मुंडेंची हत्या कोणी केली, बापू आंधळेची हत्या कोणी केली, ह्याच्यातले गुन्हेगार कोण आहेत, त्यांच्यावर कारवाई कर ना. समाजातील लोक, आमच्या आडनावाचे लोक, आमची बायको काय करतील, आमची बहीण काय करतील, आमची मुलगी काय करतील, आम्ही काय करतो हे काढताय. तुम्हालाही आई आहेत धनंजय मुंडे साहेब, तुम्हालाही बहीण आहे, तुम्हालाही पत्नी आहे, तुम्हालाही मुलगी आहे. जेव्हा तुमचे कार्यकर्ते ह्या भाषेत आमच्या कुटुंबावरती बोलत असतील तर तुम्ही पराभूत मानसिकतेमध्ये आहात. आमच्या प्रश्नाची तुमच्याकडे उत्तरं नाही आहेत म्हणून तुम्ही असे व्याप करताय. जर तुमच्याकडे उत्तर असेल तर समोरासमोर बसा. मी आत्ताच सांगितलं की चला भगवानगडावरती मी हे सगळे लोक बोलून घेतो आणि तिथं त्या समाजाच्या व्यासपीठावरती तुम्ही उत्तरं द्या ह्या सगळ्या गोष्टीची. सांगा कुणाची काय चूक आहे आणि काय हे उद्ध्वस्त केलं कुटुंब म्हणून.
धनंजय मुंडे यांनी शेरो शायरीमधून काल अनेक विरोधकांना जे आहे ते उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तुम्ही देखील त्यांना शेरच्या माध्यमातून उत्तर आज पत्रकार परिषदेमध्ये दिले. कशा पद्धतीचा शेर आहे आणि काय तुम्हाला नेमकं सांगायचं आहे?
नाही, काल त्यांचं काय ते फार चांगले वक्ते आहेत. मी त्यांच्याकडे पाहून बोलायला आणि भाषण करायला शिकलेला माणूस आहे. त्यांनी एक काल शेअर केला की मेरी गलती न होते हुए भी मैंने बहुत कुछ झेला है. आता हे काय आहे, हा हात आणि ही पाठ शाबास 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 असं नाही झालं पाहिजे. लोकांनी शाबासकी दिली पाहिजे. लोक म्हणले पाहिजे की साहेबांनी त्यांची चूक नसताना खूप काही भोगलं आहे. म्हणून मग त्यांच्याच भाषेमध्ये त्यांना एक उत्तर मी आपलं बसलो होतो, त्यांना गुलजार फिलजारचे आठवले, मला काही गुलजार वगैरे आठवत नाही, जे माथ्यात आहे ते आपलं येऊन जातं. तू गलत भी है तू कातिल भी है, तू गलत भी है तू कातिल भी है, वाल्मिक की हर गुनाह में तू शामिल भी है. तू गलत भी है तू कातिल भी है, वाल्मिक की हर गुनाह में तू शामिल भी है, आज तो तुझे मिल रही है क्लीन चिट.
आज तो तुझे मिल रही है क्लीन चिट, किस्मत वाला है तू, आज ये सरकार तेरी है. किस्मत वाला है तू, आज ये सरकार तेरी है, सब्र कर मेरे दोस्त, कल बारी हमारी है.
अत्यंत म्हणजे ह्या शेरच्या माध्यमातून तुम्हाला काय नेमकं सांगायचं आहे, कशा पद्धतीने त्यांना संदेश द्यायचा आहे आणि जर कदाचित धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्या पाठीमागं नसते तर वाल्मिक कराडच्या आज हे जे कुटाणे करण्याची हिंमत आहे ती झाली असती शक्य?
धनंजय मुंडे साहेब पाठीशी नसते तर वाल्मिक कराड आजही गोपीनाथराव मुंडे साहेबाच्या घरी फरशी पुसत असताना भाजीपाला आणत असतं. हे साहेबाच्या आशीर्वादाने हे सगळं झालेलं. साहेबांनी हात झटकायचे नाही ते मी केलं नाही म्हणून, बळीचा बकरा करायचं नाही, ते सुद्धा समाजाचंच आहे. त्यांनी केलंय त्याला साथ द्या, तुम्हाला द्यायची असेल तर झटकून मोकळे होऊ नका आणि समाज घेऊन पडू नका.
म्हणजे वाल्मिक कराड यांचा आका तुम्ही तुमच्या तोंडाने कोण आहे म्हणून सांगता?
अहो, वाल्मिक कराडचा आका धनंजय मुंडे साहेबाचं हे काय तोंडाने सांगायची गरज आहे का? सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कोण कोणाचा आका आहे. आता वाल्मिक कराडचा आका काय सुरेश अण्णा धस थोडीच आहेत का prakash solanke आहेत? त्यांचे आका, आकाचे आका, आकाचे आका, फार मोठी चैन आहे. फक्त त्या चैनने जे उद्ध्वस्त केलं आहे ना हे महाराष्ट्राचं राजकारण आणि या बीड जिल्ह्याची जी परिस्थिती आहे, बीड जिल्ह्याला 25 वर्ष पाठीमागे या घटना घेऊन गेल्या. हा जो द्वेष निर्माण झाला आहे ना सगळ्या समाजामध्ये, तो फक्त वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे साहेबाच्या कृतीमुळे झाला आहे.
हो
आणि जे काही गुन्हेगारासाठी सोडण्यासाठी जे मोर्चे काढतात ना, गुन्हेगार सोडा म्हणून मोर्चे, त्या 5% लोकांसाठी झालेला आहे.
हो,
बाकी समाजातला कुठलाही मोठा अधिकारी, विचारवंत, प्राध्यापक, डॉक्टर, शास्त्रज्ञ, व्यावसायिक, बिझनेसमॅन कुणी यांच्या संपर्कामध्ये नाही. एका हातात दारूची बॉटल, लोकाला आई बहिणीच्या शिव्या, दुसऱ्या हातामध्ये पिस्तूल, लोकाला आई बहिणीच्या शिव्या. ही जी लोकं आहेत ना, म्हणजे समाजातनं ओवळून टाकलेले लोकं, वैचारिक अधिष्ठान नसलेले लोकं, ती लोकं तुमच्यासोबत आहेत. रीलजीवी जमात आहे. धनंजय मुंडे साहेबांच्या नावाने किंवा अण्णाच्या नावाने रील बनवले की मला लाईक फार मिळतात आणि हे द्वेष पसरवत आहेत. आणि त्याच पद्धतीची इतर समाजाची जी 5% लोकं आहेत, हे यांचं वार चालू आहे, ह्या दोन लोकांचं वार चालू आहे.
हां, संघर्ष.
म्हणजे मी असं म्हणणार नाही की वंजारी समाजातच आहेत, ते मराठा समाजात सुद्धा आहे, इतर समाजात सुद्धा आहेत. पण हे सगळ्यांचं हे वार चालू आहे लाईक आणि कमेंटचं. या लाईक कमेंटच्या वारमध्ये आपला समाज आपण पाठीमागे घेऊन जातो. आणि माझा जो समाज आहे त्या समाजाची परंपरा फार मोठी आहे. म्हणजे संत भगवान बाबांची परंपरा आहे, स्वर्गीय शंकरराव राखांची आहे, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची आहे, स्वर्गीय ढाकणे साहेबांची आहे. अधिकाऱ्यामध्ये मनसुखराव हिप्पर आहेत, नरेश गीते आहेत, आदरणीय किरण गीते आहेत, खेळामध्ये सुद्धा आमचे संजय बांगर वगैरे आहेत. या सगळ्या लोकांची प्रचंड मोठी एक फळी आहे की जे समाजामधून अतिशय कष्टानं वर गेले आहेत आणि ती लोकं म्हणजे माझा समाज आहे. खंडणीसाठी खून करणं किंवा राजकारणात अडवा येते म्हणून मारून टाकणं, राजकारणात अडवा येते म्हणून त्याला जेलमध्ये घालणं, मिळालेल्या सत्तेचा आणि ताकदीचा पुरेपूर गैरवापर करणं, हा माझा समाज नाही. 2014 ते 2019 पंकजाताई मुंडे यासुद्धा पालकमंत्री होते.
हो.
एक माणूस मला दाखव पंकजाताईंनी उद्ध्वस्त केलेला एक.
उद्ध्वस्त केलं. ताईबद्दल ही तक्रार असते की ताईने माझं काम केलं नाही का ताईने माझी बदली केली नाही, असू शकतं. पण ताईने मला उद्ध्वस्त केलं आहे, ताईने माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केलेत, ताईने माझा एखादा माणूस मारला आहे, असा एखादा माणूस दाखवा ना मला, असं तुम्हाला कोणी भेटणार नाही. मग ही जी सत्ता आहे ती सत्ता आपण समाजासाठी वापरायची, लोकांसाठी वापरायची का आपलं घर भरण्यासाठी वापरायची, हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. ताईंनी समाजासाठी वापरली, तुम्ही गुन्हेगारी करण्यासाठी आणि तुमचं म्हणजे वर्चस्व पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दाखवण्यासाठी तुम्ही वापरली. सत्ता ही काही ताम्रपट नाही आहे, तो येत असतो जात असतो. तुमची जी भूमिका आहे ती भूमिका कायम समाजामध्ये राहते. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना अत्यंत कमी काळ मिळाला सत्तेचा, अत्यंत कमी काळ. पण आजही गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा फोटो आमच्या देवाऱ्यामध्ये आहे. देवाचं स्थान देतो मुंडे साहेबांना. का काम होईल नाही होईल, पण कुणाचं वाईट केलं नाही, कुणाला उद्ध्वस्त केलं नाही.
बघू शकतो आपण आका हा शब्द सातत्याने आपण ऐकत होतो आणि हा पडद्यामागं असणारा आका जो आहे तो शिवराज बांगर यांच्या माध्यमातून त्यांनी पुढं आणण्याचं काम जे आहे ते केलेलं आहे असं म्हणायला आता हरकत नाही.
जी बघ बरी झाली ना?
त्यामुळं बघू शकतो आपण गुन्हेगारी संदर्भामध्ये किती मोठी पार्श्वभूमी असल्याचं शिवराज बांगर यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
नाही मग ते सरसकट मांडलं ना, खूप दिवसाचं होतं म्हणून सविस्तर मांडा म्हणून.
त्यामुळं येत्या काळामध्ये बीड जिल्ह्यातली ही गुन्हेगारी मोडन का नाही असा प्रश्न उपस्थित होताना आपल्याला दिसतोय.
किती शिवाय देतात पण
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लोकनीती या न्यूज चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून पुढच्या व्हिडिओची वाट बघा.
सिंगल आपण मोजतच नाही.
लवकरच आपण नवीन एका व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. चला तोपर्यंत नमस्कार.